ठिकाण होतं पिंपरी चिंचवडमधील वाल्हेकरवाडी परिसरातलं, जेव्हा परराज्यातील मामा भाच्याच्या जोडीने मिळून एका 18 वर्षाच्या मुलीचा खून केलेला होता. कोमल जाधव असे या मुलीचे नाव आहे. कोमल तिच्या घराखाली आली त्यावेळी दबा धरून बसलेल्या मामा भाच्याने तिच्यावरती कोयत्याने सपासप वार करायला सुरुवात केली. यात कोमल जागेच रक्तबंबाळ अवस्थेत पडली, ज्यानंतर तिचा थेट मृतदेहच तिच्या घरच्यांच्या हाती लागला. पण मित्रांनो, कोमलच्या परराज्यातील त्या मामा भाच्यांशी काय संबंध? त्यांनी कोमलला एवढ्या क्रूरतेने का मारलं असावं? या हत्येचं नेमकं कारण काय? पोलिसांना काही समजलं का? सगळं सगळं काही थोडक्यात सांगणार आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रिमा, माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. कोमल जाधव ही पिंपरी चिंचवड परिसरातील वाल्हेकरवाडी परिसरात राहत होती. तिच्यासोबत तिचं अख्खं कुटुंबच वाल्हेकरवाडीमध्ये राहत होतं. ज्या दिवशी कोमलची हत्या झाली त्या दिवशी नेमका रविवार होता, त्यामुळे कोमल घरी होती आणि हीच संधी त्या मामा भाच्यांनी साधली. कोमलला आज कसंही करून संपवायचंच असा चंग त्यांनी बांधला होता. त्यामुळे या हत्येची प्रॉपर प्लॅनिंग त्यांनी आधीच करून ठेवली होती. त्यासाठी रविवार म्हणजे 11 मेला त्या नराधम मामा भाच्याने कोमलला तिच्या राहत्या घराच्या खाली बोलावून घेतलं. कोमल जिना उतरत नेहमीप्रमाणे खाली आली, तोपर्यंत तिच्या डोक्यात हेल्मेट आणि दुचाकीवरती तयारीत असलेल्या उदयभान नावाच्या मामाने आणि त्याच्या भाच्याने तिच्यावरती धारदार शस्त्राने हल्ला चढवला, ज्यानंतर ती जागीच रक्तबंबाळ अवस्थेत पडून राहिली आणि त्या मामा भाच्यानी तिथून पळ काढला. मिळालेल्या माहितीनुसार खुनी मामा भाचे कोमलच्या शेजारीच राहायचे, त्यामुळे त्यांना आधीपासूनच तिच्याशी चांगली ओळख होती. अनेकदा त्यांच्यामध्ये आर्थिक गैरव्यवहार सुद्धा झालेले होते, ज्यातून त्यांच्यात सतत वाद व्हायचे आणि कदाचित याच आर्थिक वादातून उदयभान आणि त्याच्या भाच्याने मिळून रविवारी रात्री कोमलचा काटा काढला असावा असा संशय पोलीस व्यक्त करतायत. पुढे या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी लागलीच धाव घेतली. पोलीस तपासात समोर आलेल्या माहितीनुसार मयत कोमल जाधव आणि आरोपी हे शेजारी शेजारी राहत होते. या दोघांमध्ये संबंध होते, त्यामध्ये आर्थिक व्यवहार सुद्धा झालेले होते आणि त्यातूनच दोघांमध्ये वाद झाले, ज्यानंतर आरोपीने भाच्याच्या मदतीने हत्या केल्याचं समोर आलंय. 45 वर्षीय मुख्य आरोपी उदयभान आणि त्याचा मुलगा हा मूळचा उत्तर प्रदेशचा रहिवासी आहे. मात्र काही दिवसापासून ते कोमल जाधव हिच्या शेजारी राहत होते. दोघांमध्ये अनेकदा संबंध झालेत, शिवाय आर्थिक व्यवहार सुद्धा झालेत अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. पुढे याच संबंधातून निर्माण झालेल्या वादामुळे आरोपीने कट रचला आणि कोमलची हत्या केल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलेला आहे.
तुर्तास तरी या प्रकरणी पोलिसांनी मामा भाच्यांना ताब्यात घेतलंय आणि पुढचा तपास पोलीस करत आहे. सध्या तरी पिंपरी चिंचवड शहरातील वारकरवाडी परिसरामध्ये आरोपींनी कोमलवरती धारदार शस्त्राने वार करून भर रस्त्यामध्ये तिची निर्घृण हत्या केल्यामुळे या परिसरामध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि दुसरीकडे 11 मेच्या दिवशी पिंपरी चिंचवडच्याच तिघी परिसरामध्ये जुन्या भांडणाच्या कारणावरून 17 वर्षाच्या एका मुलीची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली आहे. सोहम शिंदे असं त्या हत्या झालेल्या मुलाचं नाव आहे. तो दिघीमधील वरुकवाडी परिसरामध्ये आपल्या मित्रांसोबत केकीज नावाच्या एका केकच्या दुकानासमोर गप्पा मारत बसलेला होता. त्याचवेळी दुचाकीवरून काही तरुण तिथे आले आणि त्यांनी एक वर्षापूर्वी झालेल्या जुन्या वादाचा राग काढत सोहमला शिवीगाळ केली आणि यातूनच वाद वाढत गेला. याच वाढलेल्या वादावरून सोहमवरती धारदार कोयत्यांनी हल्ला करण्यात आला. सुरुवातीला या हल्ल्यामध्ये सोहम गंभीर जखमी झाला, त्यानंतर मात्र त्याचा जागीच मृत्यू झाला. पुढे या प्रकरणाची माहिती मिळताच पिंपरी चिंचवड पोलिसांच्या मालमत्ता विरुद्ध गुन्हे शाखेच्या पथकाने तत्काळ कारवाई करत निलेश शिंदे, शुभम पोखरकर आणि सुमेध शिंदे या तिघा आरोपींना अटक केलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि मयत यामध्ये एका वर्षापूर्वी किरकोळ कारणावरून वाद झाला होता आणि त्याच वादातून हे कृत्य घडल्याचं आता सांगण्यात येत आहे. सध्या याही प्रकरणाचा अधिकचा तपास पिंपरी चिंचवड पोलीस करत आहे. तर मित्रांनो, या दोन घटना झाल्यानंतर याच दिवशी म्हणजे 11 मेलाच कोंढवा परिसरातील ज्योती हॉटेलजवळ एका 30 वर्षीय तरुणाच्या डोक्यात दगड घालून निर्घृण खून करण्यात आलेला होता. या घटनेनंतर कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये प्रकरणाच्या खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अजून तरी या खुनाचं कारण अस्पष्ट आहे, मात्र पोलिसांचा तपास या दृष्टीने सुरू आहे. रघुनाथ परदेशी असे या घटनातील मयत व्यक्तीचे नाव आहे. रघुनाथ हे बापोडी इथले रहिवासी आहेत. त्यांच्यावरती ज्योती हॉटेलजवळ जबर हल्ला करण्यात आलेला होता. या हल्ल्यानंतर त्यांचा मृतदेह कोंढव्यातील याच हॉटेलजवळील मोकळ्या परिसरामध्ये आढळून आला. मृतदेह बघताच नागरिकांनी त्या घटनेची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलीसही त्या ठिकाणी हजर झाले. त्यांना संबंधित तरुण रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. त्यानंतर त्याला तातडीने ससून रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्याला मृत घोषित केलेलं होतं. तुर्तास तरी मृतदेहाजवळ सापडलेल्या वस्तूवरून त्याची ओळख पटलेली आहे. मात्र त्याच्यावरती हा हल्ला कोणी केला, का केला याचा तपास पोलीस करत आहे. तर मित्रांनो, आज आपण पुण्यात एकाच दिवशी घडलेल्या 3 खुनाच्या घटना पाहिल्या. यावरून पुण्याच्या आजूबाजूच्या परिसरात वाढलेल्या खुनाच्या सत्राची दाहकता लक्षात येते. बाकी या वाढत्या गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी कोण कमी पडतंय असं तुम्हाला वाटतंय? मला कमेंट करून नक्की सांगा. सध्या वाढत चाललेल्या गुन्हेगारीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुमचे काय म्हणणे आहे ते देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर भेटूया अशीच महत्त्वपूर्ण आणि नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.